नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat आणि नऊच्या बातमीपत्राची सुरुवात अतिशय महत्त्वाच्या बातमीनं, ती म्हणजे एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि एकूणच मराठा समाजाच्या दृष्टीनं ही महत्त्वाची बातमी, कारण एमपीएससीनं मराठा विद्यार्थ्यांना ews चा ऑप्शन आजपासून उपलब्ध करून दिलाय आणि एका अर्थानं sebc प्रवर्ग तुर्तास तरी रद्द केलेला आहे. आणि या निर्णयामुळे विद्यार्थी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण एका अर्थानं परीक्षा पुन्हा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. पण त्याचवेळी मराठा संघटना मात्र नाराज झालेल्या आहेत, कारण या निर्णयाद्वारे सरकारनं sebc आरक्षण तुर्तास रद्द करून टाकलंय. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना, मराठा विद्यार्थ्यांना ews चा ऑप्शन आजपासून उपलब्ध करून दिलाय, मात्र एका अर्थानं sebc प्रवर्ग हा तुर्तास रद्द करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे विद्यार्थी वर्गामध्ये जरी आनंदाचं वातावरण असलं तरी एका अर्थानं परीक्षा सुरू होणार म्हणून विद्यार्थी आनंदलेत, तर दुसरीकडे मराठा संघटना मात्र नाराज झालेल्या आहेत, कारण या निर्णयाद्वारे सरकारनं sebc आरक्षण तुर्तास रद्द केलेलं आहे आणि एमपीएससीच्या मराठा विद्यार्थ्यांना ews चा ऑप्शन खुला करून दिलेला आहे. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी मुंबईतून आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आहेत, तर पुण्यातून आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला जाऊयात पुण्यामध्ये. चंद्रकांत, नेमकं विद्यार्थ्यांमध्ये या निर्णयानंतर काय वातावरण आणि काय परिणाम दिसतोय, कारण एकीकडे ews चा ऑप्शन दिसतोय मात्र sebc रद्द झालेला आहे.
श्वेता, याच्या दोन बाजू आहेत या निर्णयाचं. बेसिकली एक, गेली म वर्षभर परीक्षा झालेली नाहीत, फक्त फॉर्म भरून घेतले, पण पहिल्यांदा कोविड, नंतर मराठा आरक्षण स्थगितीचा वाद, त्यामुळे परीक्षा झालेल्या नाहीत. प्रत्येक वेळी तारखा पुढे ढकलल्या गेल्यात.
हो. हम्म.
म्हणजे राज्यसेवेची परीक्षेची तारीख तर तीनदा पुढे ढकलली गेलेली, त्यामुळे परीक्षा कधी होणार या विवंचनेत सगळे विद्यार्थी.
हम्म.
तुला माहिती, पुणे एक प्रमुख M P S C centre आहे.
हम्म.
सगळे राज्यभरातले, ग्रामीण भागातले, खेडेगावातले मुलं ते इथे येऊन राहतात, क्लासेस करतात, अभ्यास करतात. त्यांच्यासमोर अक्षरशः म्हणजे भवितव्य काय असा प्रश्न होता, कारण परीक्षेची तारीखच नाही, मग अभ्यास कधी आणि किती करायचा आणि कुठला करायचा हा सगळा प्रश्न होता. पण अखेर ह्या सगळ्या वादामध्ये एम पी एस सीने काल एक आदेश जारी केलेला आहे. त्यानुसार हे जे S E B C वर्गातनं जे अर्ज केलेली मुलं आहेत, विशेषतः मराठा समाजाची, त्यांच्यासाठी आता ऑप्शन आहे, कारण स्थगिती मिळाल्यामुळे एक तर तुम्ही ई डब्ल्यू एसमधनं पर्याय निवडा किंवा मग ओपनमधनं. जे पर्याय निवडणार आहेत ते ऑब्व्हियसली ओपनमधनं जाणार आहेत.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सरकारने जे सांगितलं ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे ऐच्छिक असणार आहे मराठा समाजासाठी, ते आता ऑन पेपर आणलेलं आहे शासनाने.
हम्म. हम्म.
याचाच दोषा असा असं होतो की सरकारने आता एम पी एस सीची परीक्षा घेण्याची प्रोसेस एका अर्थाने सुरू केलेली. ही प्र-, ही प्रक्रिया पार काढल्यानंतर कदाचित हे तारखा जाहीर होऊ शकतात नव्याने.
हम्म.
त्यामुळं मुलांमध्ये, काही मुलांमध्ये आनंदाचं वातावरण, कारण एकदा ज्या परीक्षा सुरू होतील एका अर्थाने.
हम्म.
पण मराठा संघटना ज्या आरक्षणासाठी भांडतात एस ई बी सीच्या, त्यांच्यासाठी मात्र ही दारं बंद झालीत एका अर्थाने. जोपर्यंत supreme court चा निर्णय लागत नाही तोपर्यंत आता एस ई बी सी आरक्षणच राहणार नाही ऑन पेपर, हे या निर्णयामुळं स्पष्ट झालेलं आहे, अधोरेखित झालेलं आहे. त्यामुळे असे दोन मतप्रवाह आहेत. आपण पहिल्यांदा विद्यार्थ्यांकडे जाऊया. मला सांग, अखेर एम पी एस सीने सगळं पत्रक काढलेलं आहे, तर विद्यार्थी म्हणून काय सांगशील एम पी एस सीचं?
फर्स्ट ऑफ ऑल तर आमच्या विद्यार्थ्यांची अशी मागणी होती की वि- अ, मराठा संघटनांना आणि गव्हर्नमेंटला पण की विद्यार्थ्यांना ह्या रा- राजकीय खेळीमध्ये अडकवू नका. आता जे एम पी एस सीने पत्र काढले, त्याच्यामध्ये जे ई डब्ल्यू एसमध्ये मराठा विद्यार्थ्यांना आरक्षण घेण्याची संधी देण्यात आली आहे, त्यातून असं की ज्यांना जे भेटते ते आरक्षण घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. सपोज नाही मिळलं तरी आजपर्यंत आम्ही विदाऊट आरक्षण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळं आमची अशीच मागणी आहे की जेवढं भेटते ई डब्ल्यू एस मिळून मिळेल ते आम्हाला चालेल, पण परीक्षा घ्यावी, कारण की जेणेकरून विद्यार्थी वर्षभर झाले ते एक मानसिक टेन्शनमध्ये आहेत. सध्या सगळ्यात जास्त काय वय वाढलेलं आहे विद्यार्थ्यांचं आणि ते मानसिक तणाव बेअर करणं विद्यार्थ्यांना सध्याला टफ जात आहे. त्यामुळं स्वागत करतो ह्या निर्णयाचं की जे भेटेल ते आरक्षण देऊन आम्हाला परीक्षा घेतल्या जाव्यात.
तो स्वागत करू
इव्हन आरक्षण नसेल तरी चालेल आम्हाला, पण आम्हाला परीक्षा घेतलेल्या जाव्यात.
स्वतः मी विद्यार्थी, मला तुम्ही तुमच्यापैकी किती जण स्वागत करतात, किती जण या निर्णयाचा विरोध करतात, एकदा हात वर करून सांगा, प्रेक्षकांना कळू दे. मग ही परिस्थिती काय आहे माहिती आहे का? मराठा संघटना नाराज आहेत. जर मराठा संघटनांच्या विरोधात भूमिका घेतली तर हे मुलं ना मुलांना टार्गेट केलं जातं, ट्रोल केलं जातं, म्हणून मुलं ही भूमिका घेत नाहीत. आपल्यासोबत महेश आहे. महेश, मला सांग, असं का होतं?
सर, या निर्णयाचा मी विरोध करेल, कारण का मराठा समाजामध्ये पहिला संभ्रमावस्था असताना वारंवार त्याच विद्यार्थ्यांवर त्याच विद्यार्थ्यांवर अन्याय काय होतोय? आणि जर उद्या S S B C कोर्टात टिकलं तर पुन्हा काय का आयोग आता आरक्षण भेटणार नाही हे आधीच डिक्लेअर करताय का तुम्ही हे चेंज करा प्रवर्ग, ते चेंज प्रवर्ग. आयोगाचं एक सांगण्याचा असा उद्देश आहे की आरक्षण भेटणार नाही, तुम्ही आताच प्रवर्ग चेंज करा, याच्यावरून दिसून येतं. आणि यामुळे मराठा विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे आणि एक जाती विद्यार्थ्यांमध्ये वाद पेटवण्याचं काम करत आहे. विद्यार्थ्यांमध्ये मतभेद होतात जातीवादावरनं. आता आमच्यातच काय गट पडतात की हे मराठा समाजाचा तो अदर समाजाचा, असं एक वाद पेटण्याचं काम व्हायला लागलं आता विद्यार्थ्यांमध्ये.
मग मुलं खुलेपणाने स्वागत का करत नाही निर्णयाचं? कारण प्रोसेस सुरू होती, चांगली बाब आहे मुलांसाठी.
नाही नाही पुरुष ते ह्यांनी स्वागत का केलं की ह्यांना वाटतं काही का भेटाना पण परीक्षा लवकर होण्यात यावी, म्हणजे आरक्षण भेटू अगर न भेटू पण आम्हाला परीक्षा होणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने आरक्षणही भेटणं महत्त्वाचं आहे ना. बाकीच्या पण ह्यांना म्हणजे ह्यांना वारंवार यांच्यावर अन्याय होतोय हे आम्ही मोठ्या मनाने मान्य करतो. मराठा समाजावरच अन्याय का बाकीचं पण आहे. आता त्यांचे सहा अटेम्प्ट त्यांनी खुल्या मनाने मान्य केलं आहे का सहा अटेम्प्टला आम्ही मान्यता देतो.
मग आता ह्या निर्णयामुळं होणार काय पुढे, जरा प्रेक्षकांना कळू दे.
ह्यामुळे काय होणार की मराठा विद्यार्थ्यांना अन्याय होतोय ते उद्या रस्त्यावर उतरणार. प्रत्येक वर्षी आमच्यावर अन्याय का सहा अटेम्प्टला त्यांनी खुल्या मोठ्या मनाने नाही का स्वीकारलं आणि पुन्हा अजून आम्हाला चेंज करा, याचा अर्थ आम्हाला आरक्षणच नाही भेटणार.
पण आता टेक्निकली एस ई बी सी आरक्षण जोपर्यंत कोर्टात त्याला स्थगिती आहे तोपर्यंत ते घेताच येणार नाही ना. मग यातनं पर्याय काय दुसरा?
नाही नाही की आयोगाने गप्प बसायला पाहिजे होतं. जो जोपर्यंत
किती दिवस थांबायचं?
आपण किती दिवस झाले?
दहा दिवस, पंचवीस तारखेला अंतिम सुनावणी आहे.
पंचवीस तारखेला निर्णय सांगितला, दहा दिवस सांगितलेत ना, फक्त दहा दिवस. कारण की शासनाला माहित आहे का हे असं होणार आहे?
एवढे दिवस थांबलेत ना.
शासनानं सगळं सेटिंग लावली का त्यांनी अशा अगोदर?
अहो, विद्यार्थी म्हणजे काय भातुकलीचा खेळ नाही. तुम्हाला वाटते तेव्हा तुम्ही निर्णय घेता, वाटते तेव्हा तुम्ही जी आर काढता. दोन दिवसापूर्वी पण ओपनच्या विद्यार्थ्यांवरती अन्यायकारक निर्णय घेतला, आता पण तुम्ही ओपनच्या विद्यार्थ्यांवरती अन्यायकारक निर्णय घेतायत. नेते तर जातीयवादी झालेत, पण आयोग पण जातीवाद झालाय का? दहा दिवस तुम्ही थांबू शकत नाही का? इतके दिवस थांबलात, पंचवीस तारखेला अंतिम सुनावणीत दहा दिवस तुम्ही थांबू शकत नाही का?
पण बाकीचे मुले लटकतात ना त्याच्यामुळं, त्याचं काय?
एक दिवस कसं थांबले मग?
एक दिवस इतके दिवस थांबलेच ना तुम्ही.
एक दहा दिवसांनी काय होणार आहे?
मग मुलांमध्ये
आणि जो युपीएससीचा पॅटर्न त्यांनी उचललाय पूर्ण, युपीएससी प्रत्येक आट्यामध्ये I S I P S जागा असतात. हे शासन देणार आहे प्रत्येक राज्यसेवेच्या D Y S P D C जागा देणार आहे का? एका कार्डमध्ये एक बी जागा नसते ओपनसाठी. मग हा अन्याय का? तुम्ही युपीएससीचा पॅटर्न उचलताय ना पूर्ण, मग त्या धर्ती पूर्ण एक वर्षाच्या वेळापत्रक.
नाही, पण एकीकडे बाकीचे विद्यार्थी, स्पेसिफिकली मी सांगतो, ओबीसी विद्यार्थी म्हणतात की परीक्षा सुरू करा, आमचं नुकसान होतंय.
हा हो बरोबर आहे.
मग आता परीक्षा सुरू करायची असेल तर एसईबीसी आरक्षण कोर्टात लटकलेलं आहे, मग त्याला पर्याय म्हणून ईडब्ल्यू एसचं ऑप्शन तुम्हाला दिलं गेलं आहे सर्वांना. मग ते जर काही मुलं घेऊ इच्छित असतील, ते ऐच्छिक आहे, कंपल्सरी नाही, मग ते मिळत असेल तर काय हरकत आहे?
हो ऐक कंपल्सरी. आणि जर उद्या शासन न्यायालयाने जर निर्णय दिला एबीसी, मग काय त्या काय करायचं? परत परत ही प्रक्रिया राबवायची, परत अजून पोराला वेटिंग धरायचं.
तू सांगत होता काय?
सर, आमचं एकच मत आहे की आज तुम्ही पंचवीस तारखेला जो निर्णय, पंचवीस तारखेपर्यंत निर्णय येऊ द्या. आणि आज तुम्ही सांगताय की EWS निवडा किंवा तुम्ही ओपनमध्ये जा, मग त्यावेळेस जर EWS सर्वोच्च न्यायालयात क्वालिफाय झालं तर मग काय करायचं? पुन्हा तू आम्ही
ते त्या परिपत्रकात तसं स्पष्ट उल्लेख आहे ना, त्याला अधीन राहून हा निर्णय आहे.
त्याला अधीन राहून आहे, पण मग
आधी नाही, आधी
हा हा जो निर्णय घेतलेला आहे अधीन नाही, म्हणजे EWS जर आम्ही घेतलं तर आम्ही ओपन मध्ये आमचा म्हणजे म्हणजे ओपन तर आहेच, पण EWS मध्ये गेलं तर आम्ही E C B C मध्ये जाता येणार नाही.
असं काही झालेलं नाही.
म्हणून आमचं म्हणणं आहे की बाबा जे तुम्ही पंधरा तारखेची जी आट टाकली, हे जाचक आट, ती पंचवीस तारखेनंतर जे supreme court ची सुनावणी होणार आहे त्याच्यानंतर ती घेतली तर बरे. आणि आज जे राज्य शासनामध्ये जो एक काँग्रेसचा मंत्री बसलाय, हा मला तर वाटतं सर्वात जास्त इतर समाजामध्ये वाद लावण्याचं काम करतोय. ओबीसी असेल किंवा काय असेल,
कोण नाव सांग ना
मी एक
तुला? वडेट्टीवारांचं नाव घ्यायचंय का?
नाही, आता त्यांनी समजून घ्यावं. मला काय म्हणायचंय की बाबा ओबीसी असेल किंवा कोण असेल, आज मंत्री जर असेल तर प्रत्येक जाती धर्माचं नेतृत्व करतोय.
ठीक आहे, तुम्ही मी तुझ्याकडे येतो. तुझं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम विद्यार्थ्यांना कुठल्याही राजकीय खेळीमध्ये अडकवू नये असा नम्र विनंती करतो. एम पी एस सी समन्वय समितीमार्फत एक प्रतिनिधी म्हणून मी बोलत आहे. सर्व विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं कुठल्याही ओबीसी समाज, तुम्ही आता एक उल्लेख केला की ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांना वाटते की परीक्षा लवकर व्हावी. विद्यार्थी म्हणलं की प्रत्येक विद्यार्थी, तो मराठा समाजाचा असेल, ओबीसी समाजाचा असेल, इतर समाज असेल, प्रत्येकांना परीक्षा ही लवकरात लवकर आणि वेळेवर झालीच पाहिजे.
लवकरात लवकर पाहिजे. हा.
निकाल हा लवकर लागला पाहिजे. नंबर दोनचं म्हणतोय, परिपत्रकामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जर तुम्ही एस सी बी सी सोडून EWS घेत असाल तर तुम्हाला भविष्यात एस सी बी सीचे लाभ घेता येणार नाहीत. त्याच्यासमोर फक्त एक लाईन वाढवायची होती आयोगाला, जर भविष्यात S E B C शासनानं अंतिम केलं तर तुम्हाला डबल ओपन विंडो करून एस ई बी सीचा लाभ घेता येईल. एवढं फक्त एक विंडोमध्ये क्लेरिफिकेशन शासनानं दिलेलं नाही आहे. तुमचे पूर्ण निकाल पेंडिंग आहेत, पी एस आय असेल, फॉरेस्ट
म्हणजे तुम्हाला ते विंडो ओपन हवी आणखीन एक एस ई बी सीची,
करायलाच पाहिजे सर, हक्काचं आरक्षण आहे, हक्क करायलाच पाहिजे विंडो ओपन.
हा, करायला इतके दिवस थांबलं, दहा दिवस थांबायला काय हरकत
मग
विद्यार्थ्यांचा
आहे?
शासनाने घाईत गडबड का केली
विश्वास नाहीये.
पण ते आयोग करू शकतं ना नंतर, एक वाक्य टाकले ना आयोगाने.
करू शकत नाही. कायदेशीर प्रक्रियेमध्ये तुम्हाला अजून एक मला बाब सांगायची आहे, ज्यावेळेस अंतिम सुनावणी होती त्याच्यानंतर जास्तीत जास्त पंधरा दिवसामध्ये हे फायनल रिझल्ट आलेले आहे.
ओके ओके तुमच्या सगळ्या रिॲक्शन आपण आपण पाहिलं इथं स्वतः काही विद्यार्थ्यांचं इथं म्हणणं असं आहे की तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत थांबायला पाहिजे होतं, कारण इतके दिवस थांबलात तुम्ही वर्षभर, पंचवीस तारखेपर्यंत थांबला असतं तर किमान निकाल supreme court चा निकाल काय होतो त्यावरनं आम्हाला तो ऑप्शन खुला ठेवता आला असता.
जी बरोबर
ही एक नाराजी आहे.
बरोबर. चंद्रकांत, एकूणच यावरनं हेच दिसतंय की जरी परीक्षा होणार असेल, ही प्रक्रिया पुढे जाणार असेल तरी एसईबीसीचा ऑप्शन मात्र या विद्यार्थ्यांच्या हातून सुटतोय, ही त्यांची खंत आहे. पुन्हा तुमच्याकडे येऊच, मात्र सध्या मुंबईमध्ये प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. प्रफुल्ल, आता आयोगानं जो काही ऑप्शन दिलेला आहे विद्यार्थ्यांना, एसईबीसी हा ऑप्शन रद्द करून ews चा ऑप्शन, त्यामागे आयोगाचा काय उद्देश असेल?
जर आपण काही गेल्या काही दिवसांपासून जर मराठा संघटना असेल, मुख्यमंत्र्यांची बैठक असेल, या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या, त्यामध्ये मराठा मंत्रिगटाची उपसमिती जी आहे तिची बैठक जर आपण पाहिली तर दोन वेगवेगळे मतप्रवाह जे आहेत ते या ठिकाणी मराठा समाजाच्या संघटनांमधून समोर आले होते. कारण मी त्या बैठकीच्या वार्तांकनासाठी देखील होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे की ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे आहे, जोपर्यंत ई सी बी सीचं आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये मिळत नाही तोपर्यंत दोन गोष्टी या ठिकाणी मराठा समाजाच्या संघटनांकडून समोर आल्या होत्या. त्यामध्ये ई डब्ल्यू एसच्या संदर्भातली मुभा या ठिकाणी देण्यात यावी किंवा दुसरी जी गोष्ट होती की सुपर न्युमरियस पद्धतीनं या ठिकाणी जागा निर्माण करण्यात यावं. सुपर न्युमरियस सुपर न्युमरियस म्हणजे काय, जर समजा शंभर जागांची भरती असेल तर त्यामध्ये सोळा टक्के जे मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलेलं आहे त्या धर्ती आधारावर एकशे सोळा जागांची या ठिकाणी जाहिरात काढावी. अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजेच नोकर भरतीमध्ये असेल किंवा शैक्षणिकच्या संदर्भात असेल तर सुपर न्युमरियस पद्धत लागू करावी, या संदर्भातली देखील मागणी जी आहे ती या संघटनांकडून करण्यात आली होती. कारण गेल्या काही दिवसांपासून वाद असं चाललेला आहे की काही संघटना म्हणतात ई डब्ल्यू एस, काही संघटना म्हणतात सुपर न्युमरियस.
हम्म
या सगळ्या वादांमध्ये हा संपूर्ण निकाल जो आहे तो अडकला होता. पण काल एम पी एस सीनं या ठिकाणी स्पष्ट भूमिका घेऊन ई डब्ल्यू एसच्या संदर्भातली भूमिका या ठिकाणी घेतली. पण त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती एक गोष्ट मेन्शन करणं अत्यंत गरजेचं होतं. जर समजा तुम्हाला ई डब्ल्यू एसला जर तुम्हाला क्लिक करायचं असेल, म्हणजे ज्याला मार्क करायचं असेल तर ई सी बी सीचं आरक्षण जे आहे ते तुम्हाला घेता येणार नाही.
जी हम्म
ही जी अट त्यांनी टाकलेली आहे त्याऐवजी ज्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागेल त्या दिवशी तुम्ही ई डब्ल्यू एसमधून ई सी बी सीमध्ये या ठिकाणी जाऊ शकता. या संदर्भातलं जर स्पष्टीकरण केलं असतं तर हा वाद जो आहे तो समोर आला नसता.
बिलकुल प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी आणि त्याचबरोबर चंद्रकांत तुमचेही. आता आपण जाऊयात.